हृदयस्पर्शी कथा. सायलीच्या सासूबाई किचनमध्ये आल्या आणि रागारागातच स्वयंपाक करू लागल्या. सायली लग्न करून घरात आल्यापासून त्यांची स्वयंपाक करण्याची सवय मोडली होती. त्यामुळे त्यांची खूप चिडचिड होत होती. आणि म्हणूनच हाताला येईल ते भांडं आदळत आदळत त्या स्वयंपाकाची कशीतरी तयारी करू लागल्या. सायली घाबरलेल्या नजरेने एका कोपऱ्यात उभी राहून त्यांच्याकडे बघत होती. शेवटी न राहून ती सासूबाईंना म्हणाली, आई, स्वयंपाक तयार करून ठेवलाय मी. सकाळीच उठले होते. सायलीचे बोलणे ऐकताच तिच्या सासूबाईंचा राग अनावर झाला आणि त्या म्हणाल्या, नकोय आम्हाला तुझ्या हातचं जेवण. आम्ही आमच्यासाठी काहीतरी करून घेऊ. तू फक्त तुझं स्वतःचं बघ. नवऱ्याला तर गिळलंस, आता मजेत जेवण गिळत राहा. सायली सासूबाईंकडे बघत म्हणाली, असं काय म्हणताय आई? मी असं काय केलंय? माझ्या हातून काही चूक झाली आहे का? अगं, तुझ्या हातून कसल्या चुका होणार आहेत? चूक तर आम्हीच केलीये. म्हणूनच तुझ्यासारख्या मुलीला आमच्या घरची सून करून घेतली. सासूबाईंचा पारा चढतच होता. त्या रागातच तिच्याशी बोलत होत्या. सासूबाईंच्या तोंडून स्वतःबद्दल असे काही ऐकल्यावर सायलीला रडू कोसळले. ती किचनमधून तडक आपल्या बेडरूममध्ये निघून गेली आणि बेडरूमचा दरवाजा तिने बंद केला, जेणेकरून तिचा आवाज बाहेर जाऊ नये. तिचा आवाज तिच्या चार वर्षाच्या मुलीला गौतमीला ऐकू येऊ नये म्हणून. सायली एक सव्वीस वर्षाची तरुण मुलगी. सव्वीसाव्या वर्षातच ती विधवा झाली. तिच्या नवऱ्याचे महेशचे दोन महिन्यापूर्वीच हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले होते. तेव्हा तिच्या सासू सासऱ्यांनीच तिला सांभाळलं होतं. महेशनंतर तिला त्यांचाच आधार होता. पण आज मात्र तिच्या सासूबाई काहीतरी वेगळंच बोलून गेल्या होत्या. सायलीच्या सासूबाई आधी अजिबात अशा वागल्या नव्हत्या. लग्नाला सात वर्ष झाल्यावर आज पहिल्यांदाच तिने त्यांच्या तोंडून स्वतःविषयी इतके कटू काहीतरी ऐकले होते. महेश गेल्यावर त्यांना खूप दुःख झालं होतं. तरीही त्यांचं जाणं त्यांनी हळूहळू का होईना स्वीकारलं होतं. महेशच्या मागे सायली आणि गौतमीची जबाबदारी आपलीच आहे हे त्यांना माहिती होतं. पण गेल्या काही दिवसात सायलीची मोठी जाऊ समीरा सतत येऊन सासूबाईंच्या मनात सायलीविषयी काहीतरीच वाईट बोलत असायची. आणि आधीच अनावर झालेल्या दुःखामुळे सासूबाई हळूहळू का होईना समीराच्या बोलण्यात येऊ लागल्या होत्या. एक मुलगा गेल्यावर दुसऱ्या मुलाचा आधार शोधताना त्यांच्या कुटुंबाला आपलं करून सायलीला परकी असल्यासारखी वागणूक देत होत्या त्या. सायली आणि महेशचं लग्न झाल्यावर अवघ्या तीनच महिन्यात समीरा तिच्या नवऱ्यासोबत वेगळ्या घरात राहू लागली होती. अर्थात हे नवीन घरसुद्धा महेशच्या वडिलांच्याच मालकीचं होतं. पण समीराला आता सासू सासऱ्यांची जबाबदारी नको होती. ती जेव्हा सासू सासऱ्यांसोबत राहायची तेव्हासुद्धा तिने कधीच मनापासून त्यांची सेवा केली नव्हती. तिला मुळातच एकत्र राहायचंच नव्हतं. सायली आणि महेशचे लग्न झाल्यावर ते तिने बोलूनसुद्धा दाखवलं आणि तिने एकत्र राहायला दाखवलेल्या अनास्थेमुळेच तिच्या सासू सासऱ्यांनीसुद्धा त्यांना विरोध केला नाही.
पण सायली मात्र सासू सासऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होती. खरं तर तिने आई वडिलांसारखा मान दिला आणि लवकरच त्यांना आपलंसं केलं. तेव्हापासून दोघेही सासूसुना मायलेकींसारख्या वागायच्या. पण सगळं काही सुरळीत सुरू असतानाच भरल्या संसारातून महेश निघून गेला. सुरुवातीला सासू सासऱ्यांनी सायलीला खूप आधार दिला. पण महेशच्या जाण्याने समीराच्या डोक्यात मात्र वेगळीच कल्पना आली. सासऱ्यांना मिळणारी पेन्शन आणि त्यात राहतं घर, आणखी काही प्रॉपर्टी हे सगळं तिचे सासू सासरे महेशच्या माघारी सायली आणि गौतमीला देतील. म्हणून जर सायलीला सासू सासऱ्यांनी काहीही न देता तिला माहेरी पाठवलं तर या सगळ्यांवर आपलाच अधिकार होईल असे तिला वाटत होते. तिने तिच्या सासू सासऱ्यांना आपल्या बाजूने आणि सायलीच्या विरोधात उभे करायचे ठरवले आणि हळूहळू का होईना तिचा हा हेतू साध्य होत होता. सायलीच्या सासूबाई तिच्याशी बोलताना सतत महेशच्या जाण्याला तुझाच पायगुण जबाबदार आहे असेच म्हणत असायच्या. एके दिवशी काही कामानिमित्ताने समीरा सकाळीच तिच्या सासूच्या घरी आली. त्या दिवशी सवयीप्रमाणे सासूबाई किचनमध्ये स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांना पाहून समीरा त्यांना म्हणाली, काय वाईट दिवस आले आहेत ना आई तुमच्यावर. घरी सून असूनसुद्धा तुम्हाला स्वयंपाक करावा लागत आहे. मला तर हे सगळं बघवतसुद्धा नाही. आधीच नाराज असलेल्या सासूबाईंना तर आता बोलण्याचं कारणच मिळालं. त्या म्हणाल्या, हो गं, वाईट दिवस तर आले आहेत म्हणून तर सतत नको असतानासुद्धा वारंवार हिचं तोंड बघावं लागतंय. देवसुद्धा कोणत्या वाईट कर्माची शिक्षा देतोय देव जाणे. मग जर तुम्हाला तिचं तोंड पाहायचंच नसेल तर कशाला पाहता? तुम्ही कशाला तिच्यासोबत एकाच घरात राहत आहात? समीरा म्हणाली. बरोबर आहे गं तुझं. माझा मुलगा असताना मला काय गरज आहे यांच्यासोबत राहायची? आम्ही दोघं आजच बॅगा भरून तुझ्यासोबत राहायला येतो, सासूबाई समीराकडे बघत म्हणाल्या. हे ऐकून समीराला धक्काच बसला. तिला वाटलं होतं की सासूबाई सायलीला त्या घरातून काढून देतील. पण सासूबाईंनी तसे न करता स्वतःच हे घर तिच्या ताब्यात सोडून समीरासोबत जायचं म्हणत होत्या. सासू सासऱ्यांची जबाबदारी नको म्हणून तर तिने वेगळा संसार थाटला होता. पण पुन्हा सासूबाईसोबत राहायला येणार म्हटल्यावर तिला धडकीच भरली. ती सासूबाईंना म्हणाली, तुम्ही कशाला स्वतःचं घर तिच्या ताब्यात देऊन जात आहात? आई, त्यापेक्षा हिला काढा तुमच्या घरातून बाहेर, नाहीतर हिला आयतं घर हे मिळून जाईल. मुलगा नाही म्हटल्यावर घराचं काय करणार आहोत आम्ही? आम्हाला हे नको काहीच. तसंही हे घर महेश आणि सायलीच्या नावावर आहे आधीच. आम्हाला तर आता आमच्या मोठ्या मुलासोबत राहायला जायचे आहे, सासूबाई म्हणाल्या.
घर महेश आणि सायलीच्या नावावर आहे हे समीराला अजिबात माहिती नव्हतं आणि म्हणूनच ती मोठ्याने ओरडतच म्हणाली, हे घर तर बाबांच्या नावावर होतं ना? मग भाऊजी आणि तिच्या नावावर कधी केलं? एक वर्ष झालं असेल. एक घर अजय आणि तुझ्या नावाने केलं म्हणून तुझ्या सासऱ्यांनी मागच्याच वर्षी हे राहतं घर महेश आणि सायलीच्या नावाने केलं. पण आता यावर काहीच बोलायचं नाही. मी बॅग भरायला घेते, सासूबाईंनी माहिती दिली. समीराला हे माहिती पडल्यावर खूप मोठा धक्का बसला. तिला तर आता स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतल्यासारखं झालं. तिला खूप राग आला आणि ती रागातच म्हणाली, वा वा सासूबाई, म्हणजे हे घर तिच्या घशात घालणार आणि मला आजन्म तुमच्या हाताखालची मोलकरीण बनवून ठेवणार. काय मूर्ख समजला आहात का तुम्ही मला? समीराचे हे असे उद्धट बोलणे ऐकून सासूबाईंना धक्काच बसला. त्या तिला म्हणाल्या, अगं हे काय बोलत आहेस तू? आता तू आणि अजय तर आमचं सर्वस्व आहात. तू असं म्हणशील तर आम्ही कुणाकडे पाहून जगणार? तूच तर इतक्या दिवसापासून म्हणत आहेस ना की यापुढे तुम्ही आमचा आधार बनणार आहात म्हणून. मला काय वेड लागलंय की काय तुम्हाला सोबत घेऊन जायला? हे घर जर आम्हाला मिळालं असतं तर विचार केला असता. आणि राहिली गोष्ट मी तुमचा आधार बनण्याची, तर इतकी वर्ष जिने तुमची मनापासून सेवा केली त्या सायलीला तुम्ही क्षणात परकं केलं, तर मला कुठून आपलं समजणार आहात? समीरा रागारागातच म्हणाली. समीराचं बोलणं ऐकून सायलीच्या सासूबाईंना खूप मोठा धक्का बसला. तिच्या गोड बोलण्यामागील कारण आता त्यांना लक्षात आलं होतं. अपेक्षाभंग झाल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसून येत होतं. अवसान गळालेल्या अवस्थेत त्या तशाच मटकन खाली बसल्या. त्यांना तसे पाहून सायलीला खूप वाईट वाटलं होतं. समीरा सासूबाईंशी बोलताना खूप उद्धटपणे आणि विचित्र हातवारे करत बोलत होती. आतापर्यंत मोठ्या जावेच्या नात्याने मर्यादा होती म्हणून सायली गप्प बसली होती. मात्र सासूबाईंना असे बोलल्यावर तिला राहवले गेले नाही. ती समीराला म्हणाली, बस करा ताई, आईंना तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. तुम्ही असे नका बोलू त्यांच्याशी. सायलीचे बोलणे ऐकून समीरा म्हणाली, अगं इतके दिवस घालून पाडून बोलल्या त्या तुझ्याशी. जिचा नवरा गेला आहे तिला आधार देण्याऐवजी छळलं यांनी आणि तू त्यांची बाजू घेऊन माझ्याशी वाद घालत आहेस. ते काहीही असू दे, या माझ्या सासूबाई आईसारख्या आहेत आणि यांना कोणीही असे बोललेले मला चालणार नाही, सायली म्हणाली. तू तर एक नंबरची मूर्ख बाई आहेस, असं म्हणून समीरा तावातावाने निघून गेली. सायलीने तिच्या सासूबाईंना बघितले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. ती त्यांना म्हणाली, आई तुम्ही ताईच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नका. तिच्या बोलण्याचे वाईट वाटत नाही गं पोरी. माझ्या वागण्याचं वाईट वाटत आहे. मी किती जास्त वाईट वागले तुझ्याशी. समीराच्या बोलण्यात येऊन तुला काय काय नाही ते बोलले. पांढऱ्या पायाची, अपशकुनी, नवऱ्याला गिळलंस आणि काय काय.
इतकंच काय तर गौतमीला सुद्धा पूर्वीप्रमाणे जीव लावला नाही. तुला जेव्हा माझी सगळ्यात जास्त गरज होती तेव्हाच मात्र मी तुला एकटं पाडलं. तुझ्याशी नजर मिळवायची सुद्धा माझी हिंमत नाही गं, सासूबाई रडत म्हणाल्या. नाही आई, मी समजू शकते. महेशच्या जाण्याने तुम्ही खूप दुःखी होतात आणि तुमच्या मनस्थितीचा फायदा घेऊन ताईंनी तुमच्या मनात माझ्याविषयी नको नको ते भरवलं. खरंच सांगायचं म्हणजे मला तुमच्या बोलण्याचे इतके वाईट वाटले नाही जितके तुम्ही माझ्यापासून दूर जाल या गोष्टीचं वाटलं होतं. तुमच्याकडून काहीच तक्रार नाही आई, सायली तिच्या सासूबाईंचे अश्रू पुसत म्हणाली आणि त्यासरशी सासूबाई तिच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागल्या. त्यांना तसं पाहून सायलीला सुद्धा भरून आलं आणि या अश्रूंनी त्यांच्या नात्यात आलेली कटुता नाहीशी झाली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर.